सात वर्षांपासून पाण्याची टाकी ठरली शोभेची वस्तू, ग्रामस्थ तहानलेलेच. सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताला येथे नागरिकांना शुद्ध पेयजल मिळावे यासाठी दोन हजार सतरा अठरामध्ये मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चून पाण्याची टाकी बांधण्यात आली. मात्र सात वर्ष उलटूनही या योजनेतून थेंबभरही पाणी न मिळाल्याने ही टाकी केवळ एक शोभेची वास्तू ठरली आहे. जाफराबाद ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या टेकडा ताला, जाफराबाद व परिसरातील तीन गावांसाठी ही योजना होती. नळजोडणी होऊनही प्रशासनाच्या नियोजनाअभावी पाणीपुरवठा अद्याप सुरू झालेला नाही. शुद्ध पाणी मिळत नसल्याने ग्रामस्थांना विहिरी, बोरवेल किंवा नदी नाल्यातून दूषित पाण्यावर अवलंबून राहावे लागत आहे. यामुळे पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याने प्रशासनाने या योजनेतून त्रुटी दूर करून तातडीने पाणीपुरवठा सुरू करावा, अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी रवी बारसांगडी, गडचिरोली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.